दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या धुळे शहरात जुगार अड्ड्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. याच पार्श्वभूमीवर धुळे शहरातील जुनागरा रोड परिसरात असलेल्या राजकमल टाकीसमोर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धुळे पोलिसांनी छापा टाकलाय. या कारवाईत तब्बल तेरा जणांना ताब्यात घेण्यात आलाय. धुळे शहर police ठाण्याचे police निरीक्षक धीरज महाजन यांना गुप्त माहिती मिळाली होती की जुनागरा रोड परिसरात राजकमल टाकीसमोर Sai online main star lottery या ठिकाणी जुगार खेळला जातोय. या माहितीच्या आधारे police निरीक्षक धीरज महाजन यांच्यासह पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणाहून जवळपास तेरा जण जुगार खेळताना आढळून आले. दरम्यान याबाबतची अधिक माहिती police निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे.
police निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर. आज मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे श्री साई ऑनलाईन सेंटर या ठिकाणी जुगार चालू असल्याची बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने इथं रेड केलेली आहे. इथं साधारण तेरा लोक जुगार खेळताना मिळून आलेले आहेत. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहोत. यासाठी माननीय police अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब, अपर police अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, उपविभागीय police अधिकारी श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक police अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली police पथकाने ही कामगिरी केली आहे. दरम्यान याबाबत धुळे शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास police करीत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.